तर हा अशा प्रकारचा नजारा आहे हा बंदरावरचा. पण बंदरावरचा नजारा ना व्हिडिओमध्ये बघायला खूपच भारी वाटतो. ही बोट बघा पूर्णपणे खराब झाली आणि ती वेस्टेज आहे आता सध्या. तर हा एक ट्रक आलाय, हा एक टेम्पो आलाय आणि हा एक टेम्पो आलाय. आणि आता इकडं कटिंग होते ती म्हणजे 70, 80, 100 किलोपर्यंत माशांची कटिंग होत आहे. आपण ही व्हिडिओ शूट केलेली आहे, बघायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. पूर्णपणे अशा माशांची कटिंग करून कशी लोड केली जाते या सर्व गोष्टी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. पण सर्वात महत्त्वाचा म्हणजे ज्या माशासाठी आज आपण आलेलो आहे ना, ज्या माशासाठी आपल्याला कॉल आला होता तो मासा आहे म्हणजे आज 370 किलोचा मासा. आणि 370 किलोचा मासा कसा कट केला जातो ना हे आज आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तुम्ही छोट्या मोठ्या कटिंग तुम्ही नक्कीच बघितले असाल, म्हणजे माशांच्या बारक्या बारक्या कट, जसं 20 किलोचा मासा, 40 किलोचा मासा, पण 370 किलोचा मासा बघा, 370 किलोचा मासा कट करायला सुरुवात झाली, इथं कटिंग करायला सुरुवात झालेली आहे. पण वेलेवरच आलोय आपण. तर बघा एवढा मोठा मासा कसा कट केला जातो. तर 370 किलो माशाची कटिंग. आणि हा मासा ताड मासा आहे, तलवार मासा सुद्धा बोलतात, वेगवेगळे नाव असतात आपापल्या प्रकार आपल्या आपल्या साईडचे. तर तुम्ही या माशाला काय बोलता ना तर नक्कीच सांगा मला कॉमेंट्स बॉक्समध्ये. तर हा बघा, हा तुम्हाला मासा दाखवतो, हा असा प्रकारे मासा आहे, 370 किलोचा मासा. सर्वात ह्या बोटेमध्ये आलेला मासा जो आहे ना तो हाच आहे. बाकी जो हा टेम्पो आहे हा भरलेला आहे, फुल भरला आहे. ते पण याच्यापेक्षा जे छोटे छोटे मासे आहेत ना त्या माशाने तो ट्रक भरला आहे. तर हा बघा एक भाग काढला त्याने, तिकडं पण सुरुवात झाला, दुसरा माणूस आलाय, डोका कापायला त्याने सुरुवात केली. तर आता आपण डोक्याचा भाग बघूया कसा कट केला जातो तो. आपल्याला ही पद्धत बघताना खूप साधी आणि सोपी वाटत असेल, पण ह्याच्यासाठी पण खूप प्रॅक्टिस पाहिजे आणि अनुभवसुद्धा. मासा जर कट करायचा असेल आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे ते म्हणजे धार. बघा जी कोयत्याची धार आहे ना ती खूप पाहिजे. तर आता 75% हा मासा कट करून झाला आहे.
तर कट करण्यासाठी जे जे मेंबर्स आहेत ना ते एक, तिकडं 2 आणि हा 3. तर आतापर्यंत तुम्ही बघितले असाल, छोटे छोटे पीस बघितले असाल, पण हा कमीत कमी पीस असेल तो म्हणजे 20 किलोचा, 20 किलोचा पीस बघा. तर असे 20-20 किलोचे, 30-30 किलोचे पीस तुम्ही कधी बघितलेत कटिंग करताना? नसेल बघितले तर आज बघा. तर माशाची जी शेपटी आहे ना, ही बघा, हिला आता फेकूनच देणार, पण याच्यामध्ये जर आपण काढला तर कमीत कमी 2 ते 2.5 किलो बाव आपल्याला भेटेल याच्या शेपटीमध्ये सुद्धा. पण त्याला आता काय वेस्टेज, आता ते डायरेक्ट आतमध्ये फेकून देतील ते.
केरला.
केरला, केरला में जाएगा?
केरला, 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 मुंबई. केरला में जाएगा.
केरला में जाएगा या मुंबई में?
मुंबई में.
मुंबई में तो मैं मुंबई साईड का ही हूँ. हाँ, मला 2-3 आपल्याकडे एवढे मोठे बंदर आहेत, पण इथून मासे जातात आपल्या मुंबई साईडला. ही बघा, ही जी बोट आहे ना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आहे आणि ही पण बोट या बंदराला लागले. तुम्हाला पाणी दाखवतो तोपर्यंत कसं काढतात तो पाणी. समुद्राचा जो पाणी आहे ना तो काढण्यासाठी हापसी बघा, ही हापसी छोटीशी हापसी आहे आणि याला आपण असं केला ना, नो नो वर्क, नो वर्क. हा काढायची पद्धत बघा, मला पण माहीत नव्हती, तर ही पद्धत आहे मित्रांनो. छोटू आलाय आपल्यासाठी आणि हा बंदरावर डेलीप्रमाणे असतोच छोटू. तो पाणी कसा काढला जातो ना ती पद्धत आपल्याला दाखवतोय तो. त्यांनी पहिला त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. हा तर हे बघा, या अशा पद्धतीने पाणी टाकायचा आणि आता तो पाणी दाखवतोय काढून. आता आला बघा, हा आता आला बघा, खूप छान, म्हणजे मस्त त्यांनी आपल्याला बघितलं ना. मी पेरू
My name is Ramu.
Ramu, Ramu back time me seen, you seen Ramu beach में. हा तर रामू ना आपण त्याला मागच्या वेळी पण बघितला होता. ज्या वेळी पण आपण व्हिडिओ करतो ना तेव्हा हा पोरगा नक्कीच आपल्या व्हिडिओपर्यंत पोहोचत असतोय. तर मासा बघा पूर्ण कट करू नाही शकले ते, फक्त शेवटचे 2च पीस त्यांनी कट केले होते आणि हा मासा जो आहे ना बाकी तसाच राहिलेला आहे. का राहिला ते तुम्हाला मी सांगतो, पण त्याच्या आधी त्यांनी पूर्ण असा फाडला होता माशाला. तर मासा बघा कट करायचा राहिला.
तर मित्रांनो, कारण असा झाला की हा जो मासा जो आहे ना, याला कट केल्यानंतर समजला की हा कोणत्या क्वालिटीचा आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा नव्हता. ज्या माणसाला घ्यायचा आणि इथून मुंबईला पाठवायचा तेव्हापर्यंत तो जर मासा जर खराब झाला तर इथले त्याचे पैसे वेस्टच जातील घेणाऱ्याचे. त्याच्यामुळे घेणारा आणि देणारा याच्यामध्ये जबलिंग झाला, म्हणजे घेणारा 80 किलोच्या हिशोबाने काहीतरी घेत होता, त्याच्यानंतर देणाऱ्याने पैसे वाढवले आणि घेणाऱ्याला ती क्वालिटी पसंत नाही आली, त्याच्यामुळे हा मासा पूर्णपणे कट नाही झाला. अजूनपर्यंत तो तिथं तसाच पडून आहे. कमीत कमी 2 तास झाले, मी आत्ता कोणीतरी येईल, आत्ता कोणीतरी येईल, म्हणजे दोघं तिघं येऊन बघून गेले, परचेस करतील, आता खरेदी करतील, आता खरेदी करेल, पण त्यांनासुद्धा तो मॅनेज नाही झाला पैशांमध्ये. तर आता मासा तो तसाच पडून आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ती कटिंग तुम्हाला दाखवायची ती शक्य नाही झाली, तर तरी पण तुम्ही थोडीफार कटिंग बघितली असेल. तर चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर अशाच इंटरेस्टिंग बघायचे असतील ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे रॉयल दादूस. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.